नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. सर्वसामान्य जनतेसाठी लढणारे नेतृत्व म्हणजे चंद्रकांत नाना निंबाळकर. 1972च्या दुष्काळात लोकांच्या हाताला काम मिळावे यासाठी केलेले जनआंदोलन, वैराग तालुक्याचा प्रश्न, तसेच उजनी धरणातील पाणी वैराग भागाला मिळावे यासाठी वेळोवेळी आंदोलने करून जनतेच्या प्रश्नांवर आवाज उठवत जनतेसाठी लढणारे वैराग भागातील एकमेव नेतृत्व म्हणजे कैलासवासी चंद्रकांत नाना निंबाळकर होय. त्यांच्या 12व्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या कर्तृत्वरूपी कार्याचा सुगंध आजही दरवळत आहे. त्यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. 7 जानेवारी 1933 रोजी निंबाळकर घराण्यात चंद्रकांत नाना निंबाळकर जन्माला आले. 1957 साली नानांनी राजकारणात प्रवेश करीत संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी लढा दिला. त्यासाठी 3 महिने तुरुंगवास देखील भोगला. 1962 साली जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून येत त्यांनी राजकीय नेतृत्व सिद्ध केले. पुढे 1980 व 1990 साली मोहोळ ते वैराग मतदारसंघाचे 2 वेळा आमदार म्हणून नेतृत्व केले. दरम्यान 1971 ते 72 सालच्या पडलेल्या भीषण दुष्काळात आदरणीय नानांच्या नेतृत्वाखाली वैरागच्या शासकीय गोदामावर भव्य मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी मोर्चावर पोलिसांनी केलेल्या बेछूट गोळीबारात 8 जण शहीद झाले. या रक्तरंजित इतिहासामुळे रोजगार हमीचा कायदा महाराष्ट्रात निर्माण झाला. चंद्रकांत नाना निंबाळकर यांनी स्वतःचे संपूर्ण आयुष्य शेतकरी, शेतमजूर व कामगारांच्या प्रश्नासाठी आंदोलने करून वेचले. डाव्या विचारसरणीच्या शेतकरी कामगार पक्षाच्या मुशीत तयार झालेले नाना निंबाळकरांचे नेतृत्व 19 डिसेंबर 1997 रोजी वैराग व भागातील जनतेच्या हिताचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी नाईलाजाने शिवसेनेत दाखल झाले. तत्कालीन शिवसेना पक्षाचे मुख्यमंत्री यांच्याकडून वैराग तालुक्याचा प्रश्न मार्गी लागला नाही म्हणून पुन्हा दुसऱ्यांदा नाईलाजाने काँग्रेसमध्ये 2006 साली प्रवेश केला. चंद्रकांत नाना निंबाळकरांनी आपली संपूर्ण हयात वैराग व भागातील 57 खेड्यातील जनतेच्या हितासाठी खर्ची घातली. अनेक वेळा रास्ता रोको, मोर्चे, आंदोलने करून सरकारला धारेवर धरले. 6 ऑगस्ट 2013 रोजी त्यांची प्राणज्योत मावळली. नानांच्या जाण्याने वैराग भागात निर्माण झालेली राजकीय पोकळी आजही भरून निघालेली नाही. नानांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र वैराग भागाचे नेते संतोष निंबाळकर हे जिल्हा परिषदेचे सदस्य व वैरागचे सरपंचपद भूषवून नानांचा राजकीय वारसा पुढे नेताना दिसत आहेत. तर नानांचे नातू युवा नेतृत्व शाहूराजे निंबाळकर हे देखील वैराग नगरपंचायतीचे नगरसेवक आहेत. 24 ऑगस्ट 2025 रोजी चंद्रकांत नाना निंबाळकर यांचा 12वा स्मृतिदिन असून त्यांच्या आठवणींचा सुगंध सर्वत्र आजही दरवळताना दिसत आहे.